जेजुरीमधून एक ब्रेकिंग बातमी हाती येते. जेजुरी मोरगाव रोडवर भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये आठ जण जागीच ठार तर पाच जण गंभीर जखमी आहेत. जेजुरी मोरगाव रोडवर किर्लोस्कर कंपनी जवळील श्रीराम ढाबासमोर एक भीषण अपघात झाला असून या अपघातात आठ जण ठार तर पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, पुण्याहून मोरगावकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार जेजुरीकडून मोरगावकडे जात असताना श्रीराम ढाब्यासमोर पिकअप टेम्पोमधील साहित्य खाली करीत असताना जोरदार धडक दिली. धडक एवढी जोरात होती की शेजारी उभ्या असलेल्या दुसऱ्या एका कारला स्विफ्ट कार जाऊन धडकली. या भीषण अपघातात टेम्पोमधील वस्तू खाली करणारे दोघे जण, श्रीराम ढाब्यासमोर उभे असणारे तिघे तर स्विफ्ट डिझायर कारमधील तिघे जण जागेवर ठार झाले आहेत. तर दोन मुले, एक महिला, दोन पुरुष असे पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मृतांची नावे अद्याप समजू शकली नाहीत.